गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
इथून जाता येते खाली, इथून आपल्या दगडी पुलाच्या इथून. इथं आता परवाचं जे पाणी आलं होतं ना, एक साठ ते सत्तर घर स्थलांतर केली होती त्यांनी. ए ती बायका बोलवा त्यांना, बोलवा जरा ती बायका बोलवा बाहेर या की.
पुणे व सातारा जिल्ह्यात होत असलेल्या पावसामुळे उजनी धरणात मोठ्या प्रमाणात विसर्ग येतो आहे. त्यामुळे उजनीतून भीमा नदीत मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात येतोय. तर वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडण्यात आल्यामुळे मागील वीस दिवसात तीन वेळा पंढरपुरात चंद्रभागा नदी इशारा पातळीवरून वाहताना दिसून आली आहे. यामुळे पंढरपूर शहरातील नदीकाठच्या सखल भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यासनारायण झोपडपट्टी व अंबिकानगर झोपडपट्टीतील अनेक घरांना पुराच्या पाण्याचा वेढा पडल्याचं दिसून आलं होतं. तर अनेक कुटुंबांना प्रशासनानं येथून स्थलांतरित केलं होतं. आता मागील दोन दिवसांपासून वीर धरणातून व उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आल्यानं भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे व व्यासनारायण झोपडपट्टीतील रहिवाशांना पुन्हा पुराचा फटका बसतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाल्याचं दिसून आलंय. आज सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार Praniti Shinde या पंढरपुरात या संभाव्य पूर परिस्थितीची पाहणी करण्याच्या हेतून दगडी पूल परिसरात आल्या असता अंबिकानगर व व्यासनारायण झोपडपट्टीतील रहिवाशांच्या व्यथा ऐकून घेतल्या जाव्यात यासाठी त्या ठिकाणी भेट द्या असा आग्रह माजी नगरसेवक विक्रम शिरसट यांनी खासदार Praniti Shinde यांच्याकडे केला. खासदार Praniti Shinde आपल्या भागात भेटीसाठी येणार आहेत हे समजताच येथील रहिवासी महिला मोठ्या प्रमाणात त्यांची प्रतीक्षा करत थांबल्या असल्याचं दिसून आलं. मात्र Praniti Shinde या झोपडपट्टी परिसरात भेट न देताच निघून गेल्यानं भेटीसाठी ताटकळत थांबलेल्या या झोपडपट्टी परिसरातील महिलांनी मोठी नाराजी व्यक्त केल्याचं दिसून आलं. यावेळी माजी नगरसेवक विक्रम शिरसट व परिसरातील महिलांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली.
उजनी व वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे या महिन्यामध्ये तीन वेळा व्यासनारायण झोपडपट्टी, अंबिका नगर झोपडपट्टी येथे पूर परिस्थिती निर्माण झालेली असताना आम्हाला प्रशासनाच्या सूचना आल्या. त्याचबरोबर आम्हाला सोलापूरच्या लोकसभेच्या खासदार प्रणितीताई शिंदे हे पंढरपूरला पूरग्रस्तांची पाहणी करण्यासाठी येत आहे अशी माहिती मिळताच आम्ही व्यासनारायण झोपडपट्टी, अंबिका नगर झोपडपट्टी येथील शंभर ते दीडशे लोक गोळा होऊन त्यांच्या भेटीसाठी थांबलो असताना प्रणितीताई शिंदे हे येऊन इथे पाहणी त्या लोकांची विचारपूस न करता हे इथं म्हणजे मला कशाला आणलंय, अनधिकृत झोपडपट्टी, मला दगड दगडी पुलापाशी म्हणजे बघायला जायचं आहे म्हणून ते इथून निघून गेल्या. या घटनेचा आम्ही या खासदारांचा जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला मी एक विनंती पर सूचना करतो की गेल्याच महिन्यामध्ये या चंद्रभागेच्या पात्रामध्ये एक शंभर ते दीडशे घरांचं स्थलांतर कुटुंब म्हणजे पूरग्रस्त बाधित झाले होते. या घरामध्ये पाणी गेलेलं असताना यांचं पुनर् म्हणजे पंचनामे पण झाले ना, त्यांना कोणती मदत पण मिळाली नाही. जर लवकरात लवकर यांना मदत नाही मिळाल्यास आम्ही सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालयावरती मोर्चा काढणार आहोत. बाय.
खासदार प्रणिताताई शिंदे आलती इथं, आम्हाला न भेटताच गेली. आम्ही तिची वाट पाहत बसलो होतो, पण ती दगडी पूल पाहायचा आहे म्हणून तशीच गेली तिकडल्या तिकडं निघून. आम्ही बायका इथं तासभर वाट बघत बसलो.
आपल्याला त्यांची वाट बघत त्या मॅडमची, पण ती मॅडम काय आल्या नाही. त्या त्यांना माणसापेक्षा पूरच महत्त्व आहे, काय ती पूल महत्त्वाचा होता, दगडी पूल. ती ती म्हणले आम्हाला दगडी पूल बघायचं आहे म्हणून आणि तिकडच्या तिकडे निघून गेले. आम्हाला ते भेटायला पण आले नाही. आम्ही त्यांची वाट बघत बसलो.
पंधरा दिवसाखाली फुल आल, पूर आलता, आम्हाला काय कोणी विचारायला आलं नाही, काय नाही. ती मॅडम पण आल्या, आम्हाला काय बोलल्या नाही त्या, काय नाही त्या. इथं कशाला आणलंय म्हणून शाना निघून फुल बघायला गेल्या. आम्हाला काय विचारलं नाही, काय नाही. आम्ही गाठ घ्यायसाठी दोन दोन तास झालो उभा आहे इथं सगळ्या बायका. आणि पंधरा दिवसाखाली फुल आलेला, आम्हाला कोणी विचारायला आलं नाही, काय नाही. आम्हाला कोणी मदत केली नाही. आमची लेकरं बाळं घेऊन आम्ही नदीच्या कडेला राहतो, आम्हाला कोणच विचारायला आलं नाही.
पंचनामे झाले का त्याच्यासाठी?
पंचनामे झाले नाहीत, काय नाही, कोण विचारायला पण आलं नाही. सर्वे बी कोणी केलं नाही, विचार कसलंच आम्हाला विचारलं नाही कोणी. आमची लहान लहान लेकरं आहे ते, आम्ही नदीच्या कडेला राहतो. जर त्यावेळेस पूर येतो, आम्हाला इथं घरं बिरं कुठं तर बांधून द्या आम्हाला दुसऱ्या चांगल्या जाग्याला. इथं सारखा पूर येतोय.